कुणाला तरी द्यावी लागेल. घेणारे हेच, आरक्षण टाकणारे हेच आणि त्या बिचाऱ्याला मातीत घालणारे हेच. तसं आम्ही करणार नाही, देणार नाही. त्याबद्दल ज्या काही सुविधा, नागरी सुविधा लागतात त्याबद्दल ज्याची मोठ्या जमिनी असतील, मोठा जो भांडवलदार असेल त्यांच्यावर आम्ही आरक्षण टाकू. गोरगरिबांच्यावर मी आरक्षण टाकू देणार नाही. ज्याचा फूट अर्धा गुंठा, एक गुंठा, दोन गुंठे, अरे तो गरीब आहे, त्याच्यावर कशाला आरक्षण टाकता? ज्याच्याकडे मुबलक आहे त्याच्यावर टाका ना. असली आहे तिथं लय भारी भारी चित्राब आहेत, त्यांच्यावर टाकूया आपण. तुम्ही फक्त साथ द्या, तुम्ही तुमचं पवित्र मत द्या. ह्या पद्धतीनं आपण बाबांनो पुढे जाऊ. आपल्याला इथं आरोग्याची सुविधा पाहिजे तशी नाहीये. मी अंबाजोगाईचं जे काही मेडिकल कॉलेज आहे त्याचा नवीन प्लॅन केला एक हजार कोटीचा, तेही आपल्या बीडच्या करता महत्वाचं आहे. बीडचं इथलं हॉस्पिटल आहे, मी मध्ये बघायला गेलो, इतकी वाईट, बऱ्याच गोष्टी आम्ही त्याच्यात लक्ष घात घालतोय. आणि मित्रांनो, त्याच्या संदर्भामध्ये मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय की तिथं पोलिसांची जागा बरीच आहे, ती जागा आपल्याला हॉस्पिटलच्या करता, रुग्णालयाच्या करता मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालेलं आहे. तिथं आपण चांगल्या प्रकारच्या सुविधा, एक महत्वाचा जिल्हा आहे, इथं गोरगरीब समाज आहे, त्या समाजातल्या लोकांना पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी जाऊन आरोग्याचे उपचार ह्या मिळवून घेता येत नाही. अशा करता सुविधा देण्याचं काम हे आपल्याला त्या बाबतीमध्ये करायचं. त्याचं पण मी बजेट केलं, जवळपास एक हजार कोटी रुपयाचं झालेलं आहे. त्याच्यामध्ये पण टप्प्याटप्प्याने आपल्याला मदत ही करावी लागणार आहे. तुम्ही काळजी करू नका, राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजना आहेत, त्या योजनांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करू. आणि हे सगळं करत असताना मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, बीड जिल्हा रुग्णालय इथं कार्डियाक कॅथलॅब कार्यान्वित करण्याच्यासाठी डीपीडीसीच्या माध्यमातून मंजुरी आपण दिलेली आहे, त्याकरता आवश्यक निधी आपण देतोय. माझ्या बीड जिल्ह्यातल्या नागरिकांना पुणे मुंबई सारख्या महानगरासारख्या सुविधा स्थानिक पातळीवर उपलब्ध करून देण्याच्या करता हे काम आपण करतोय. बीड जिल्ह्यातल्या माता आणि बाल संगोपन रुग्णालयामध्ये modular O T, modular labour room जिल्हा रुग्णालय बीड यासाठी देखील आपण मदत करतोय. बीड शहरातून वाहणारी बिंदुसरा नदी बऱ्याच वर्षापासून स्वच्छता न झाल्यामुळं तिथं झाडं झुडपं होती, गाळ जमा झालेला होता, त्या नदीच्या प्रवाहात अडथळा निर्माण झालेला होता. बीड शहरातील सहा किलोमीटर लांबीचं नदी पात्र स्वच्छ केलं, चौदाशे टन गाळ काढला, कचरा काढला. त्यामुळं पावसाळ्यात तीन वेळा अतिवृष्टी होऊन देखील शहरामध्ये पूर परिस्थिती आली नाही. आली का? नाही आली. चौदाशे टन, पस्तीस वर्ष काही झोपा काढल्या, काय केलं काम? ही असली लोकांना तुम्ही निवडून देण्याचं काम केलेलं आहे. मित्रांनो, ह्याच्यामध्ये आता आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्यात. तुम्ही फक्त मला साथ द्या. तुम्ही मी चांगलं सांगेल ते चांगलं ऐका, चुकीचं सांगितलं तर मला तोंडावर सांगा, ए तू चुकीचं सांगतो, ऐकणार नाही, आपली माघार. पण चांगलं सांगितलं तर ऐकावं लागेल. हे मात्र आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. अल्पसंख्याक समाजाच्या करता देखील अनेक योजना आम्ही त्या ठिकाणी आणण्याचं काम केलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला सर्व घटकांना, सर्व जाती, धर्म, प्रांत, पंथ सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांना आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये तेहतीस हजार तेहतीस साधारण मदत ही तेहतीस हजार कोटी रुपये केली. नंतर पुन्हा पाऊस पडला, पुन्हा अकरा हजार कोटी, असे चव्वेचाळीस हजार कोटी रुपयाची मदत माझ्या लाखांचा लाखांचा पोशिंदा याला पुन्हा उभं करण्याच्या करता आपण त्या ठिकाणी करतोय. बीडकरांनो, आता आपल्याला उद्याच्याला कृत्रिम बुद्धिमत्ता ही कृषी क्षेत्रामध्ये आणावी लागेल. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आपल्याला करावा लागेल. आता वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्याचा वापर हा करावा लागतोय. जगाने ते मान्य केलंय, महाराष्ट्र सरकारने मान्य केलंय. आपल्याला आपल्या मुलांना पण ते शिकवावं लागेल. जसं संगणक आपण शिकवला, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, बायोटेक्नॉलॉजी आपण शिकवली, तसं कृत्रिम बुद्धिमत्ता देखील आपल्याला त्या बाबतीमध्ये शिकवावं लागेल. आणि त्याच्यातून आपल्या बीडच्या माझ्या बांधवांना, माझ्या मुला मुलींना, नवीन पिढीला हे पुढे घेऊन जावं लागणार आहे. ह्याबद्दलचा पण विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे, ते आम्ही करू. आपण बघा, मी आता आम्ही मी कुठे गेलो, माझे मुस्लिम बांधव भेटले तर मी त्यांना सलाम वालेकुम म्हणतो किंवा शेवट आपण खुदा हाफिज म्हणतो. आपण कुणी भेटलं तर रामराम पण करतो. आपण वारकरी संप्रदायाचे लोक भेटलो की रामकृष्ण हरी म्हणतो, लगेच मला चिठ्ठी आले, हो तुम्ही रामकृष्ण हरी म्हणलं किती वेगळा अर्थ काढेल. यायला त्याला काय अक्कल आहे वा अर्थ काढायचे. मी चांगल्या भावनेने मी माऊली आणि तुकाराम महाराज ह्यांच्या भागात नाही घेतोय देहू आळंदी. आपण बा पांडुरंग आपला विठ्ठल त्या ठिकाणी पंढरपूरला आहे, त्याच्यावर वेगळा अर्थ काढू नका रे. तुमच्या मनात शंका आहे, तुम्ही तुमचं मन स्वच्छ ठेवा, तुम्ही चुकीचा विचार देखील मनात आणू नका, तर समाज चांगला बनेल, तर समाज पुढे जाईल. त्याच्यामुळं ही बीड किंवा मराठवाडा संतांची भूमी आहे आणि संतांच्या भूमीमध्ये आल्यानंतर वारकरी संप्रदाय मोठा आहे, त्याच्याकरता मी म्हटलं त्याच्यातनं वेगळा अर्थ कृपा करून माझ्या लाडक्या बहिणींनी पण काढू नये. काही काही लोक तर आता मला सांगतात तुम्ही महाराष्ट्रात फिरत असताना, अहो काही काही जण म्हणतात हो का तुम्ही आम्हाला निवडून द्या, नाही निवडून दिलं तर आम्ही लाडकी बहीण योजना बंद करू. कुणीही बंद करत नाही, मी तुम्हाला सांगतो. आपण ती योजना चालू केली, अर्थसंकल्पात जाहीर केली, आपण ती बंद करण्याकरता नाही, माझ्या लाडक्या बहिणींना सहकार्य करण्याकरता केलेली आहे. त्याच्यामुळं मतं मिळवण्याच्या करता कुणी काही थातूर मातूर सांगतील ह्याच्यावर विश्वास ठेवू नका. मी तुमचा सहकारी म्हणून तुम्हाला सांगतो, ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपल्याला इथं दर्जेदार स्टेडियमचं काम करायचंय, शहरात घंटागाड्या आपल्याला आणायच्यात, वेळच्या वेळेला पाणी आपल्या शहराला द्यायचंय, भुयारी गटार योजना आपल्याला राबवायची, रस्त्यांची कामं दर्जेदार करायची, जिथं जागा मिळेल तिथं वृक्ष लागवड आपल्याला करायची, मुलांच्या करता उद्यानं उभी करायची, वयस्कर लोकांच्या करता नाना नानी पार्क. तुम्ही म्हणाल दादा एवढं तुम्ही कराल का? काही बाबतीमध्ये सी एस आर मधनं देखील मी फंड आणीन ना. मोठे मोठे उद्योगपतींचा सी एस आर असतो, तोही आपण आणू शकतो, ते आम्हाला शक्य आहे. तुमच्यामुळे आमच्या ओळखी वाढलेल्या. परवा मी बिहारला पाटण्याला गेलो होतो, शपथविधी नितीश कुमार साहेबांचा. सगळ्या देशातले अनेक मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आम्ही सगळे जमलो होतो, एकमेकाच्या ओळखी होता, त्याचा फायदा आपल्या बीडकरांना करून द्यायचा आहे. मित्रांनो, सुभाष रोडवर असलेले विजेचे खांब तेथील दुकानाची शोभा घालवत आहेत. त्याच्यामध्ये काही काही ठिकाणी रस्ते कॉन्क्रीट केलेत किंवा डांबरी केलेत आणि ते लाईटचा खांब मधीच आहे, ती कधी काढायचा, ती काढायला नको.
काढायला डोकं लागतं. आता काही ना डोकीच नाही तर काय करू, अक्कलच नाही. त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळं करायचं आहे. सुभाष रोडवर पार्किंगच्या अडचणीमुळे तिथे ट्रॅफिक निर्माण होतं, ते होऊ नये त्याच्याकरता जनावरांच्या दवाखान्याच्या इथं काही वेगळी पार्किंगची व्यवस्था करता येईल का? नवीन ज्या गोष्टी आता वेगवेगळ्या चांगल्या शहरामध्ये राबवल्या जातात त्या कुठल्या गोष्टी माझ्या बीड शहरामध्ये राबवल्यानंतर माझ्या बीडकरांचा फायदा होणार आहे ते आपण करूया. स्टेडियम ते भाजी मंडईपर्यंत सुभाष रोडला जोडणारा रस्ता तीस वर्षापासून प्रलंबित आहे, तो आपल्याला करायचा आहे. तीस तीस वर्ष रस्ते प्रलंबित राहतात. ह्या गोष्टी मित्रांनो आपल्याला सगळ्यांना करायच्या आहेत. म्हणून बीडकरांनो, आता काही काहींनी उमेदवारी देत असताना काहींना थांबावं लागलं, लगेच काही आमच्यावर नाराज झाले, लगेच निघून गेले, लगेच आम्हाला नाही मतदान करायचं असं नाहीये. शेवटी जनता जनार्दन सर्वस्व आहे, तुम्ही तुमचे मालक आहात. त्याच्यामुळं बीडकरांनो ही एक चांगली संधी तुम्हाला चालून आलेली आहे. पस्तीस वर्ष तुम्ही त्यांना संधी दिली, पाचच वर्ष मला द्या, पाचच वर्ष. मी पाच वर्षामध्ये आता द्यायचे का नाही ते तुमच्या हातात आहे, बीडकरांच्या हातात आहे. तुम्ही जर दिलं तर तुम्ही पण म्हणाल हा बोलला तसं वागला आणि खरोखरीच मागच्या पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे बीडकरांना मिळायला पाहिजे होतं ते दिलं गेलं नाही, ते उद्याच्या पाच वर्षामध्ये देण्याच्या करता हा अजित पवार जीवाचं रान करेल. आणि या त्रेपन्नच्या त्रेपन्न उमेदवारांना बरोबर घेऊन मी तुम्हाला ह्या सगळ्या कामामध्ये, विकासाच्या कामामध्ये मदत करील, अशा प्रकारचा शब्द ह्या जाहीर सभेच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना देतो. आणि अल्पसंख्याक समाजाच्या करता देखील बऱ्याच गोष्टी मी केलेल्या आहेत, परंतु त्या बाकीच्या गोष्टी केलेल्या पुढच्या वेळेस मी सांगतो. बीड शहरामध्ये हे ट्रिपल I टीचं सेंटरची उभारणी, बीड शहराच्या ऐतिहासिक कंकालेश्वर मंदिराचे सुशोभीकरण, बीड शहराच्या साठी रसिकांच्या करता यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाची दुरुस्ती, मगाशी ताईंनी ज्योतिताईंनी उल्लेख केला, सहकार भवनची चांगली प्लॅन तयार केलेला आहे, त्याचं काम आता सुरू करायचंय. शहराच्या अंतर्गत रस्त्याचं काम सुरू करायचंय. बीड शहराला अद्ययावत अशा प्रकारचं क्रीडा संकुल आपल्याला द्यायचंय. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्यात, त्याच्याकरता आपल्याला एकमेकाला मदत करल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि म्हणून बीड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि शिवसंग्राम ह्या सगळ्या मित्र पक्षांच्या नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार श्रीमती प्रेमलाताई प्रेमलताताई दादासाहेब पारवे यांच्याच घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबण्याचं काम तुम्ही करा. आणि त्याच्यामध्ये त्या बावन्न लोकांच्या खुणा काय आहेत?
बरोबर ना? आता ह्या बावन्न उमेदवार जे आहेत त्यांच्या खुणा घड्याळ आणि काही ठिकाणी आमच्या शिवसेनेचं धनुष्यबाण ह्या आपल्या खुणा आहेत, तेवढ्या लक्षात ठेवा. हे सगळे उमेदवार माझ्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली, ज्योतिताईंच्या, अनिलच्या, माझ्या राष्ट्रवादीच्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं निश्चितपणे बीड शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही करू, हा शब्द मी तुम्हाला देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, खुदा हाफिज.
धन्यवाद.
आणि बळ लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील.
यानंतर आदरणीय दादा आणि मान्यवरांच्या आभारासाठी आपले आभार कल्याण काका आखाडे सर्वांचे आभार मानतील.
ही एकता आपली ताकद अशीच वाढ
कल्याण काका आखाडे.
आदरणीय दादा, आपण या सभेसाठी आलात, या ठिकाणी आम्हा सर्वांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपले मनापासून या बीडकरांच्या वतीनं आभार मानतो. उपस्थित सर्वांचेच आभार मानून ही सभा संपली असं जाहीर करतो.
जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू.
मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपले मनापासून या बीडकरांच्या वतीनं आभार मानतो. उपस्थित सर्वांचेच आभार मानून ही सभा संपली असं जाहीर करतो.
जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू.
मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपले मनापासून या बीडकरांच्या वतीनं आभार मानतो. उपस्थित सर्वांचेच आभार मानून ही सभा संपली असं जाहीर करतो.
जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू.